थोरल्या पवारांची पावर आणि धाकटे पवार शांत याच विषयावर आपण आज चर्चा करणार आहोत. आता बघा, शरद पवार म्हणजे राजकारणातील तेल लावलेला पहिलवान असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. शरद पवारांचे बेरजेचे राजकारण अनेकांना घाम फोडणारे असते. मग अशा अनुभवी राजकारणासमोर दस्तूरखुद त्यांचे पुतणे अजित पवार हे तरी कसे टिकतील? कारण बारामती ही फक्त शरद पवारांचीच आहे हे दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या आलेल्या निकालावरून समजतंय. आणि दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीत बारामतीच्या निवडणुकीकडे अख्ख्या देशाचं लक्ष लागलं होतं. अखेर चार जूनला लोकसभा निवडणुकीचा निकाल आला आणि सिद्ध झालं की शरद पवार या मातब्बर राजकारणासमोर बारामतीत तरी कोणी टिकू शकत नाही. कारण प्रतिष्ठेची ठरलेली बारामतीची लोकसभा निवडणूक शरद पवारांनी बारामती जिंकली आणि अजित पवारांना मात्र बारामतीकरांनी घरचा रस्ता दाखवला. शरद पवारांची खेळी नेमकी काय होती? कोणते मुद्दे शरद पवारांच्या पथ्यावर पडले आणि अजित पवारांच्या विरोधात गेले? कशी झाली बारामतीची ही निवडणूक? हे सगळं महाराष्ट्र अपडेटच्या माध्यमातून आपण आज जाणून घेणार आहोत. आता बघा, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून लढणाऱ्या शरद पवार यांच्या कन्या सुप्रिया सुळे, ज्या गेल्या तीन पंचवार्षिक पासून बारामतीच्या खासदार राहिलेल्या होत्या आणि त्यांना यंदाच्या निवडणुकीत देखील सात लाख बत्तीस हजार तीनशे बारा इतकी मतं मिळाली. तर त्यांच्या विरोधात उभ्या राहिलेल्या भाऊजाई आणि अजित पवार यांच्या सुविद्य पत्नी सुनेत्रा पवार यांना पाच लाख बहात्तर हजार पाचशे एकोणऐंशी मतं मिळाली. म्हणजे सुप्रिया सुळे यांनी तब्बल दोन लाख मतांनी लीड घेतला. आता मुद्द्यावर येतं तर ते म्हणजे शरद पवार यांनी बारामती जिंकली कशी यावर. सर्वात महत्वाचं म्हणजे शरद पवारांचं बेरजेचं राजकारण. शरद पवार हे बेरजेच्या राजकारणातले अत्यंत निष्णांत राजकारणी मानले जाते. त्यामुळेच अजित पवारांच्या विरोधात जो काही अँटी इन्कम्बन्सीचा मुद्दा आहे तर तो नेमका शरद पवारांनी हिरत अजित पवारांच्या विरोधातल्या प्रत्येकाला जवळ करण्याचं धोरण अवलंबलं आहे. काकडे असतील, तावरे असतील किंवा थोपटे असतील, या सर्वांना जवळ केलं आणि इंदापूरमधून आणि पुरंदरातून शिवतारे असतील किंवा हर्षवर्धन पाटील यांना हवा देण्याचं काम शरद पवार यांनी एकदम शांत राहत केलं. शरद पवारांनी हातचा राखत अजित पवारांना एखाद्या बेसावध क्षणी आसमान दाखवून दिलं असं म्हणायला हरकत नाही. पुढचा महत्वाचा मुद्दा म्हणजे सहानुभूतीच्या लाटेचा फायदा. शरद पवारांना मानणारा एक मोठा वर्ग हा बारामतीत आहे, तर तो शरद पवारांशी गेल्या अनेक दशक एकनिष्ठ आहे. त्यांचे मतदान देखील शरद पवार यांनाच गेलं.
असं राजकीय तज्ज्ञ सांगतात. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे तर तो म्हणजे पवार कुटुंबियांचा. पहिल्यांदाच पवार कुटुंबातले अनेक जण सक्रिय झालेले दिसले. अजित पवारांचा सख्खा भाऊ हा सुद्धा त्यांच्या विरोधात निवडणुकीच्या मैदानात प्रचार करताना दिसला. त्यामुळे पवारांची ही भावकी अजित पवारांच्या विरोधात एकवटलेली आहे याचाच फटका अजित पवारांना मोठ्या प्रमाणावर बसला. पुढचा मुद्दा म्हणजे शरद पवारांचं वय. या संपूर्ण निवडणुकीत शरद पवारांचं वय हा मुद्दा मध्यस्थी राहिलाय हे मात्र नक्की. अजित पवारांनी बंड केल्यानंतर प्रत्येक सभेत शरद पवारांच्या वयाचा मुद्दा काढला. त्यामुळे पवारांचं वय काढल्यानंतर जनमानसामध्ये याची नकारात्मक प्रतिक्रिया उमटलेली होती. ज्या काकांनी सगळं दिलंय त्याच काकांना उतारवयामध्ये त्रास दिला असा प्रचार आणि संदेश हे दोन्हीही जनसामान्यांमध्ये पोहोचला आणि त्यामुळे याच सहानुभूतीच्या लाटेवर पवारांना बारामतीमध्ये नक्कीच फायदा झाला. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की सुरुवातीपासूनच भाजपाला बारामती शरद पवारांकडून घ्यायची आहे आणि त्यासाठी यंदा देखील भाजपाने प्रयत्न केले आणि हेच करण्याचा प्रयत्न आणि झालेल्या चुका या शरद पवारांच्या पथ्यावर पडल्या. बारामतीत बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये आम्हाला बारामतीत शरद पवारांचा विरोध करायचा आहे हे चंद्रकांत पाटलांचं विधान होतं आणि हेच विधान बारामतीकरांना अजिबात रुचलेलं नाही. शिवाय सभेमध्ये मोदींनी शरद पवारांचा भटकती आत्मा असा उल्लेख केलेला आणि हाच उल्लेख देखील अजित पवार यांना देखील पटलेला नव्हता. त्यामुळे भाजपने केलेला प्रचार कुठेतरी पवारांच्या पथ्यावर पडला आणि बारामती पुन्हा एकदा शरद पवार यांच्या पदरात पडली. या सगळ्यावर तुमचं मत काय? कॉमेंट करून नक्की सांगा आणि महाराष्ट्र अपडेटला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.